म्हातारी नाही लायची.
म्हातारी लावित नाही का बरं? काय म्हणती?
तिला म्हणा कीर्तन करायला लायचं.
हा आई, बाबाला कीर्तनाला का नाही लावित?
म्हणजे मा भाव
आज पाठवायचंय का? काय लावित येत? आईला जाऊन सांगू का?
काय
बाबा बाबा तुला शिवाय देत होता.
ते बावळट तिथं कडी लायची काय?
हा
कडी लायची.
म्हणून बाबाला तुला शिवाय देत होता. Hi friends, welcome my YouTube channel. कशात मित्रांनो? मस्त मजात. तर स्वागत आहे तुमचं आज सकाळ सकाळ. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला आता आपण जाऊया बाबाकडं. आज माझा शेवटचा दिवस आहे गावाकडचा, तर म्हटलं चला बाबासोबत एक व्हिडिओ घेऊया. इकडे आहे बाबा. काय बाबा?
निघेल ना, निघलाय ना.
हा, कुठं जायचंय मग आज?
उराकण कुठे जायचं?
यायचं तुला मुंबईला?
हा नाही मला मुंबईला तरी आरामात बस.
हा चल मग. तर बघा बाबाला जायचं आहे गाय चरायला ना बाबा.
हांडरी
बाबा असं काय बसतो ते धोतर कुडी का चाललंय, कसं बसतोय?
काय करते मला?
मोबाईल मध्ये व्हिडिओ घेते मी, सगळ्यांना दिसतंय, जरा चांगलं बसत जावा.
थांबा थांबा थांबा, मा बांधायचं.
हा कधी व्हायचं बांधायचं? आता बुट बिट्ट घालून जातोस काय?
मग चालता येत नाही ना, पाय उकळले.
आता कुठं जाणार गाय चरायला?
चालायचं कोणी घेत नाही.
कुणी का कुठं? दरेक इथं काय पाणी तापवतो का?
हा
आपण शेक केलं नाही तर परवा. आणि हे वासरू कोणत्या गायचं आहे?
जाऊया.
भारी वासरू आहे ना?
काढ बरं फोटो,
वासरू किती भारी ना?
फोटो काढ ना.
काढला ना,
हो दे मला
नंतर दाखवते. बाबा इथं वाघ आलता ना?
काढ बरं आता.
काय?
आला का?
हा हा नंतर दाखवते, लगेच नाही.
हो
मी संध्याकाळी दाखवून मला हाय संध्याकाळी. हे काय का टांगले बाबा इथं वर कांदे?
मिरच्या म्हणजे जायचे
संध्याकाळचं ल लवकर नाही मला.
मग
कांदे का टांगले वर? हा
सांगत याच म्हणे काय माहिती.
मी बोलत आहे, तू तिकडे कुठं चाललाय?
पाय होई गुरांना लोड
ती आईच बरी तुझ्यापेक्षा.
लोड निघालतो ना,
घाल मग, लोणी घालतो. लोणी घातले काय होतं?
कळती नाही इथले.
पळती नाही. कंची कंचीला कोणतीला कोणतीला घालायचं?
मग सगळे
सगळ्यांना. हिच्या पायाला बी बांधलंय. सोड मग, ते तुझी वाट बघा बघ. हा हिच्या गप कपाळावर बघ किती भारी वाटत आहे.
बावडा कुठे
भावड्या भावड्या घरी.
जातोय का जातोय जातोय का जातोय
हा काय माहित नाही. हे लिंबाचं झाड आहे ना बाबा, हे तुझं लावले का अण्णांनी लावलंय झाड? हा तर बघा बाबाच्या गाईंना सावली, बाबांनी एवढी झाडं लावून ठेवल्यात. अण्णांनी लावल्यात ना बाबा? इकडे सुबाबळीचं, इकडे पिपरीचं, इकडे कडुलिंब, तिकडे चिंच. बाबा चिंच आलाय का नाही चिंचला? तोडून खातो का काय तू? हा
नाही अजून.
आलेच नाही का? आले मला देशील ना? माझ्यासाठी ठेवशील ना? रानात बोर आहे का संपले?
पोरं काय नाही.
नाही राहिली का? मला घेऊन ये बोर आज येताना. हा
तुझं आज तुझ्या घरी कुठे जात
वाळलेली बोर आण, आण बरं का बाबा. हा
इकडे नाही बोल
मग कुठे काय
पोरी
मग तिकडून आणली का नाही तो काल? हा
मला असं माणसं नाही जमत नाही.
जमत नाही म्हणून बनत नाही का? तू खातो का नाही बाबा बोर? मग आज सप्ताह बसलाय ना? कधी बसलाय? हा
मग दोन तीन दिवस झाले
मग कीर्तनाला नाही जात का?
गेलो अजून.
आज नाही जाणार का मग?
काय नाही
हा
नाही होते काय माहिती
नक्की नाही जायचं ना कीर्तनाला?
म्हातारी नाही लायची.
म्हातारी लावित नाही का बरं? काय म्हणती?
तिला म्हणा किती करायला लायचं म्हणते का मा बाप
हा आई बाबाला कीर्तनाला का नाही लावीत? आज पाठवायचंय का? काय लावीत येतं खरं? हा लावी ती बाबा आईन, तूच नाही जात काय बाबा?
काय ते कसं
हा
मस्त
लावी ती, तूच जात नाही. आईची कंप्लेंट करतो. ते आई चांगली आहे बिचारी, गरीब आहे. ते मकाचे कणसं का टाकल्यात तिकडं? हा हे मका का टाकली बाबा इकडं? आज जाणार का मग कीर्तनाला बाबा?
असली गाडी तर
हे पिपरीला काय फळ आल्यात बघ, बोंड आल्यात, खाऊ का? हा
हा
चांगले असतात का बाबा? अहो खरंच लय भारी बाबा. ए गोल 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 गोल. हा खाऊ काय?
थांब ना मुकामाला मुकामाला नाही राहत मुकामाला नाही राहत.
हा मुक्कामाला नको बाबा आता.
कोण नेऊन घाललं तू
शंभू शाळा बुडते ना,
संध्याकाळी कोण नेऊन घालाय?
गाडी आहे इथून एक
कोणती?
आहे ते पत्र्यातल्या बाळान त्यांची.
हा अजून होईल नाही काय?
नाही गेली अजून.
मग डायरेक्ट जाते मग.
हा डायरेक्ट गाडी डायरेक्ट, म्हणूनच थांबले, म्हणलं संध्याकाळी जावं.
अरे वा,
मग
किती वाजता
मारित नाही का बाबा काही? मग आईला बरं मारत्यात.
तिला सवय
हा
तिला कवर कोणाची
सवन आहे का? मारत्यात आईला. चल जाऊ का बाबा मग? हे हो बाबा, तो कुत्रा आला इकडे. हो बाबा, तुझ्या कुत्र्याने माझी चप्पल खाली, माझी चप्पल दे नीट करून. हा
तुला कुठं वाटा गेला?
घेऊन दे नवी.
कुठं वाटा गेलाय?
तोटा गेला मी काय माझ्या घरात चपला पिकायचं काय? काय मी चपलाचं दुकान आहे माझं.
लगेच लगेच घेशील का?
हा
घेशील लगेच.
हा लगेच घ्यायला काय माझ्या घरी दु घरात दुकान आहे काय? याचं नाव काय ठेवलंय बाबा?
त्याचं नाव काय काय मला कुत्रा कुत्रा पाळायचा ग, पांढरी मला नाही का सोडून नाही सोडून काय करते कुत्री तुमच्या पैसे मोठं.
का बरं का बरं? नेन वाघ उचलून याला मी.
हा
वाघ नेन उचलून,
काय
वाघ उचलून नेन एखाद दिवशी.
हा ती करी
हा
ती करी
त्याला आतमध्ये का चालवलं बाबा गायला?
पाजायला
आणि ते गायला आत नाही मारत का तू? गायला ते बिना बाला घालत दूध काढितो.
नाही.
किती गोंडस आहे बाबा, म्हणतो मला नाही आवडत हे. पण इकडं हे हे बाबा किती गोंडस आहे, म्हणतो मला आवडत नाही.
हा अगं कुत्री व्हायच्या करतील मोठं पण
होय तर करतील. कुत्रे कुठं राहिले आता? वाघाने सगळे कुत्रे संपवले. हा
कुठे गेला वाटत का?
माझी चप्पल खाली त्या कुत्र्याने तुझ्या, ते माझी चप्पल भरून दे पहिला.
बरोबर.
पैसे ते चप्पल घ्यायला मला.
हा
हा
थोडेसे मला हजार रुपये
काय लागत तुला? हा
खर्चायला
कुठं जात नाही खर्चाला, कुठं खर्च येतो? बाबा किती भारी ना ही गाई आहे ना बाबा? किती मस्त आहे, किती भारी वाटत आहे बघ ना.
कुठं काढ दोन्हीचा फोटो काढ.
हा फोटो काढू बाबा. आई म्हणते का बाबाला येड्यावानी करतोय? हा आई म्हणते बाबाला येड्यावानी करतोय,
हा काय करतो?
नसताना येड्यावानी करतोय, घरातल्यांना ताप करतोय. हा हा काय
नाही करी.
करतोय म्हण बाबा. मग आई कसं काय सांगते अशी? हा तशीच कशी चांगली आई. हा चांगली बाबा आई.
ते पोर चालले बघ शाळेत.
पप्पाची पोर आहे का याच्यात? पप्पाची पोर, हा पप्पाची पोर आहे.
पोपटला पोरं बी का बाबा? पोरं बी पोरं बी का बाबा? जाऊ का मग?
काय ते ये जरे का आहे
हा दर्याकडं वाघ येतोय तिकडं.
वाघ सकाळपून काय खरातीच इथं ती
बाबा सर आजकाल बाबा भावड्याला धरलं असतं.
ते म्हणतात नाही, ते म्हणतात नाही,
तू विचार भावड्याला. जोंधळा येते त्यांना काय दिसल? मग काय ते जोंधळा आहे. हम्म
ते म्हणले नाही.
त्यांना दिसणार कसा तिथं मक्का आहे, जोंधळा आहे, त्याच्यात शिरून बसल्यावर.
फुल आहे खोल नाही फुल आहे
कोली आहे. नाही बाबा वाघ आहे ते. भावड्या काल बोलता येत नव्हतं तिथे दिसला तर.
अरे
मग काय
नाही
जपून जा गुरांक जरा, सावध राहत जा. भुकेलाय वाघ आता, ते कधी बी तुझ्या श गायांना हे करू शकतो.
गायला नाही काय करतो,
काय नाही करीत का मग तुला करीन नाही गायला केलं तर? हा
काय सांगू.
गायला नाही केलं तुला करीन मग. ते आईचं काय पण आई म्हणते की ते बाबा पाखा येडाय.
यालाच आहे ना, हे नाही याला.
हा लय वैताग करतोय म्हणते, माणसांना येडवाणी करतोय. हा जाऊ का मग बाबा? आईला जाऊन सांगू का बाबा बाबा तुला शिवाय देत होता?
काय हे बावळटलं तू का कळी लायची काय?
हा
कळी लायची
म्हणून बाबा लय तुला शिवाय देत होता. सांगू का आईला जाऊन?
नको सांगू जा.
नको सांगू का? हा का बरं
काही नसलं तरी म्हणते का
नवच देत का मग?
खवा दे
नाही देत ना मग नको सांगू ना. चल जाऊ का मग? हे कुत्रं तुझं
दिल्ली गाडी टाकू
<laughs> गाडी टंगडं मुंबईला आम्हाला नाही लागत बाबा.
सोडून दे तिकडे.
का बरं?
काय करते?
त्याच्या मस्त तुझी कुत्री वाघ नाही येतात बरं का. तुझ्या कुत्रीवर जीव नाही, कुत्र्यांवर जीव आहे म्हणून. उठून देऊ काय गायला? हा हे गायला उठून देऊ. चल चालले मग. हा चालले बरं का बाबा.